जेव्हा ही 45 दिवसाची सिरीज सुरू झाली होती तेव्हा मला अनेक मेसेज आले होते, डील डन, डील डन, आम्ही 45 डेज हे सगळे व्हिडिओज बघणार आहोत. सो माझ्यासाठी सुद्धा चॅलेंजिंग होतं एव्हरी डे एक व्हिडिओ बनवणं, पण तरीसुद्धा मी कंटिन्यू बिगनिंगला बनवले. पण त्यानंतर मी गॅप घेतले, कारण मी पाहिलं की व्ह्यूज तर फार कमी आहेत. सो काही स्टुडंट्स पाठी राहिलेत, आपण त्यांच्यासाठी त्यांच्यासोबत चालूया. सो आजचा व्हिडिओ खूप खास आहे, कारण हा तुम्हाला समजवणार आहे की ज्याप्रमाणे तुम्ही कुठलंही काम करता त्याचप्रमाणे तुम्ही तुमच्या आयुष्यातलं प्रत्येक काम करत असता. So the way you do something, the way you do everything. So हे तुम्हाला समजून घ्यायचं आहे की आपण काय करतोय, आपण आयुष्यात केलेले कमिटमेंट्स खरंच पूर्ण करतोय का? आज फक्त या छोट्या प्रॉमिसबद्दल नाही आहे, आज हे तुमच्या संपूर्ण आयुष्याबद्दल आहे. तुम्ही अशा अनेक गोष्टी डिसाईड केल्या असतील की मी रोज 5 पानं वाचेन, हां, मी रोज वॉकला जाईन, हां, मी रोज लॉ ऑफ अट्रॅक्शन फॉलो करेन, मी रोज अफर्मेशन करेन, मी रोज मेडिटेशन करेन. पण तुम्ही खरंच करताय का? मला नका सांगू, तुम्ही स्वतःला सांगा, because आपल्याला आपलं सगळं खरं माहिती असतं. सो मला आज माझी रेखी थर्डची बॅच कंप्लीट झाली. सो त्याच्यामध्ये माझे स्टुडंट मला म्हणत होते की मॅम तुम्ही क्लासला यायच्या आधीच मला असं होतं की मॅम क्लासला येणार आहेत, मला लवकर लवकर लॉग इन करायचं आहे, मला मॅमशी भेटायचं आहे, बोलायचं आहे, शिकायचं आहे. सो बेसिकली ह्या आधी त्यांनी खूप कोर्सेस केले, पण त्यांना इच्छा नाही व्हायची, म्हणजे त्या पोस्टपोन करायच्या किंवा इनकम्प्लीट राहायचा तो कोर्स, किंवा असं त्यांना वाटायचं की ठीक आहे नंतर करू. पण माझ्या कोर्समध्ये त्यांना फार इच्छा झाली की टायमावर यावं, आणि फर्स्ट टाईम त्यांनी आता जस्ट माझ्याकडून मनी रेखी आणि रेखी थर्ड लेवल दोन्ही गोष्टी कंप्लीट केल्या. सो जेव्हा तुम्ही एनर्जेटिक असता, जेव्हा तुम्ही मेडिटेशन रोज करता, जेव्हा तुमचा ऑरा पॉझिटिव्ह असतो, जेव्हा तुम्ही ॲज अ ह्युमन म्हणून चांगले असता, काइंड असता, तेव्हा ऑटोमॅटिकली तुमचा ऑरा बाहेर रिफ्लेक्ट होतो आणि लोकांना तुमच्याशी कनेक्ट करायला आवडेल. सो एव्हरी डे मी माझ्यावरती काम करत असते, म्हणून आज तुम्हाला माझा व्हिडिओ बघायचं मन करते. सो त्याचप्रमाणे तुम्हालासुद्धा स्वतःला मेडिटेशन करून, अफर्मेशन्स करून, चांगलं चांगलं बोलून, because तुम्ही प्रत्येकजण एक मास्टर असता, तुम्ही बोललेला प्रत्येक शब्द हा रियालिटी होत असतो, तुमचं प्रत्येक वागणं हा एक कर्म क्रिएट करत असतं. सो आपले कर्म जर चांगले असतील तर त्याचे रिझल्टसुद्धा चांगले येणार की नाही? सो म्हणून जर डील डन केली होती तर 100% व्हिडिओ बघणं ही तुमची जबाबदारी आहे. सो उद्यापासून खूप धमाकेदार सिरीज सुरू होणार आहे. शेवटचे जे व्हिडिओ आहेत ते इतके अमेझिंग होणार आहेत की तुम्ही सगळे खूप एक्सायटेड होणार आहात. सो एव्हरी डे मी आता तुम्हाला टास्क देणार आहे. सो प्रेझेंटी लावा, 100% या आणि ज्या प्रकारे तुम्ही एक काम करता ना, त्याचप्रमाणे तुमची सगळी कामं होत असतात, हे कधीच विसरू नका. त्यामुळे 100% द्या. तुमची जर्नी आहे, तुम्हाला पुढे जायचं आहे, स्वतःवरती काम तुम्हाला करायचं आहे. सो फक्त एक गोष्ट लक्षात ठेवा की आयुष्य फार सुंदर आहे. तुम्ही जर डिसिप्लिननी जगलात तर हे डिसिप्लिन तुम्हाला खूप मोठं सक्सेस देऊन जाईल हो. याच्यात माझा फायदा नाही आहे, याच्यात तुमचाच फायदा आहे. Because जेवढं तुम्ही ग्रो कराल, जेवढी तुमची सोल ग्रो करेल, तितकंच तुम्हाला फायदा होणार आहे. Because money is a by product. तुमचे चांगले रिलेशनशिप, तुमची चांगली हेल्थ, हे सगळं तुमच्याकडे ऑटोमॅटिकली येतं जेव्हा तुमचा ऑरा वाढतो. शाहरुख खानला कुठेही जाऊन सांगावं नाही लागत मी इथे आलो आहे, मला बघायला या. तो जिथे पोहोचतो तिकडे गर्दी ऑटोमॅटिकली पोहोचते. सो त्याप्रमाणे आपण जर आपल्या ऑरावरती काम करत राहिलो तर 100% आपल्याला खूप चांगले रिझल्ट्स मिळतात आणि आपल्या पाठी आपले क्लायंट्स, जे सिस्टम आहे, ज्या सिस्टममध्ये तुम्ही असाल ते ऑटोमॅटिकली तुम्हाला फॉलो करायला लागतं. सो तुम्हाला स्वतःला 100% द्यायचं आहे, डिसिप्लिनमध्ये राहायचं आहे. एक रुटीन डिसाईड केलं आहे, मेडिटेशन करायचं आहे म्हणजे करायचंच आहे. सो मेडिटेशन, ग्रॅटिट्यूड ह्या 2-3 गोष्टी सिम्पल आहेत. माझा एव्हरीडे एक व्हिडिओ बघणं, ह्या 3-4 गोष्टी पण तुम्ही सध्या केलात ना जर 45 डेज, तर तुम्हाला फार चांगले रिझल्ट्स येणार आहेत. डे 1पासून व्हिडिओज परत बघायला सुरू करा. हे चॅलेंज पुन्हा एकदा घ्या, कारण जेव्हा मध्ये मध्ये ब्रेक येतो ना तेव्हा ती लिंक नाही लागत आणि ती लिंक नाही लागत तर ते रिझल्टसुद्धा नाही भेटत. सो खूप जण मला विचारतात की मॅम, म्हणजे त्यांना सगळं स्पून फिडिंग हवं आहे, मॅम व्हिडिओ भेटतच नाही आहेत मला, तुम्ही मला आज व्हिडिओज नाही पाठवला. सो बघा, ऑलरेडी मी तुमच्यासाठी हे व्हिडिओज बनवते. ते व्हिडिओज तुम्हाला फक्त माझ्या चॅनलवरती येऊन शोधायचे आहेत. डे 1 डे 2 लाईनीतच लागलेले आहेत. सो इतकं छोटं 5 सेकंदाचं काम तुम्ही नाही करू शकत, नाही कळत आहे. बाजूंच्या आपल्या घरात लहान मुलं असतात त्यांच्याकडून शिकून घ्या. खूप साधं आणि सोपं आहे. माझ्या अनेक क्लायंट्स आहेत ज्या व्हिडिओ बघितल्यावरती मला पर्सनली मेसेज करून thank you बोलतात, कमेंट्स करतात चांगले चांगले. सो त्यांच्याशी मी कनेक्टेड राहते because मला कळतं आहे की त्यांना मी जे सांगते ते समजतं आहे, तुमच्याबद्दल मला काहीच कळत नाही आहे. सो जर तुम्हाला ॲज अ लाईफ कोच म्हणून मला एक ॲडवाईस करायची आहे तर फक्त एवढंच करायचे आहे की डिसिजन राईट घ्या, आपला वेळ कुठे जातो आहे ह्याच्यावरती लक्ष ठेवा. सो त्याने तुम्ही 100% सक्सेसफुल होऊ शकता. मला काही गरज नाही आहे हिंदीमध्ये जाऊन व्हिडिओ बनवायची, मराठीमध्ये येऊन व्हिडिओ बनवायची. मला फक्त माझं एकच माझी इच्छा असते की जरी एकाने व्यवस्थित बघितला ना तरी त्याचं आयुष्य बदलू दे. सो मी तयार आहे तुमच्यासोबत ह्या जर्नीमध्ये तुमचा हात धरून पुढे तुम्हाला नेण्यासाठी. सो मी तुमची स्पिरिच्युअल फ्रेंड बनायला तयार आहे. सो समजून घ्या, हे नातं जे आहे हे खूप प्युअर असतं. हे सोल कॉन्ट्रॅक्ट्स असतात जे आपण वरतून डिसाईड केलेले असतात, because तुमच्या आयुष्यासाठी 5 मिनटासाठी पण कोण येणार आहे हे सुद्धा ठरलेलं असतं आणि याच्यासाठी कुठलीही फीज नाही आहे. म्हणून मी नेहमी फीज घेऊन क्लासेस घेते. याचा अर्थ असा नसतो, याचा अर्थ हा असतो की जेव्हा आपण एखादी फीज पे करतो ना तेव्हा आपल्याला त्याची कदर असते आणि ज्या गोष्टी आपल्याला फ्री भेटतात त्यांची कदर नसते. सो आता मी हा कोर्स तुमच्यासाठी अवेलेबल केला आहे. तुम्हाला फक्त येऊन 10 मिनटं बघायचं आहे. नक्की बघा, स्वतःवरती काम करा, त्याने तुमचंच भलं होणार आहे, तुमचीच नाती चांगली होणार आहे, तुमच्याच घरात भरभरून समृद्धी येणार आहे आणि तुमचीच हेल्थ चांगली राहणार आहे. सो मी तयार आहे या जर्नीमध्ये तुमच्यासोबत येण्यासाठी. सो मेडिटेशन एव्हरीडे करायचं आहे. जर मी आज ब्रश नाही केलं तर माझ्या बाजूला कोणी उभं नाही राहणार. एक दिवस राहील, 2 दिवस राहील, तिसऱ्या दिवशी त्या व्यक्तीचं आपल्यावरचं प्रेम संपून जाईल आणि आपली मुलगी जरी असेल तरी म्हणेल की मम्मा जा पहिला जाऊन ब्रश करून ये. वाय? Because आपल्याला आपल्यावरती रोज स्वच्छता ठेवण्यासाठी काम करायचं असतं. सो तुमच्या सोलसाठी आंघोळ म्हणजे तुमचं मेडिटेशन. सो जेव्हा तुम्ही सोलला मेडिटेशनने आंघोळ घालता तेव्हा तुमच्या सोलमधून चंदनाचा स्मेल यायला लागतो हळूहळू आणि मग चांगल्या चांगल्या एनर्जीज तुमच्या आजूबाजूला यायला लागतात. जर तुम्हाला लक्ष्मी साधायची आहे तर यज्ञ करायची किंवा काही करायची गरज नाही आहे, कुठल्याच मंत्रांची गरज नसते. फक्त मेडिटेशन करा, सगळे ग्रह ठीक होतील, सगळे देवी देवता तुमच्या बाजूने होतील, तुमची पत्रिका बदलेल. पण कुठलीही जर्नी एका दिवसाची असते का हो? 10 ते 12 वर्ष लागतात आपल्याला एक गोष्ट साधायला. सो सुरुवातीला जर मी तुम्हाला सांगितलं की नाही तुम्हाला 10-12 वर्ष द्यावी लागतील तर तुम्हाला बोर होईल. पण जर आज नाही चालू केलं तर मग परत अजून 12 वर्ष वेट करावं लागेल ना. सो ज्याप्रमाणे आपण सेविंग सुरू करतो तर सेविंग्ज आज सुरू केल्यावरती आपल्याला त्याचे रिझल्ट्स भेटतात ना 10-12 वर्षांनी, पण ते कधीतरी सुरू करावेच लागतात ना. पण तेव्हा आपण विचार केला की नाही 5,000 मी आत्तापासून केले तर नंतर किती वर्ष लागणार आहेत, बापरे एवढा वेळ कोण थांबेल. सो जर हा विचार केलात ना तर कधी काहीच नाही होणार. सो असं कधीच करू नका, शांत राहा, रिलॅक्स राहा. जे काही होतं आहे ते सगळं छान होतं आहे, तुमच्यासाठीच होतं आहे. स्वतःवरती काम करा, सगळ्या गोष्टी व्यवस्थित होणार आहेत. त्याला तुमची तुमच्यापेक्षा जास्त काळजी आहे, त्याच्यावरती विश्वास ठेवा आणि या जर्नीमध्ये पुढे चला. सो मी आहे तुमची दोस्त स्पिरिच्युअल सोना. सो पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. Till the time bye bye. Marathi channel आहे, सबस्क्राईब तर कराच, पण चॅनलला चांगल्या मित्रमैत्रिणींपर्यंत पण पोचवा, तुमच्या नातेवाईकांपर्यंत पोचवा, जेणेकरून व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोचेल आणि आपल्या चॅनलला सपोर्ट होईल. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.